आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. दिनांक 5 सप्टेंबर 2024 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त बाबासाहेब धाबेकर उर्दू माध्यमिक विद्यालय पिंपळगाव काळीमध्ये शिक्षक दिन अतिशय उत्साहात आणि आनंदाने साजरा करण्यात आला. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवसानिमित्त सर्व शिक्षकाप्रती सन्मान प्रकट करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. विद्यार्थ्यांना अनुभवातून शिक्षण घेता यावे यासाठी शाळेचा कारभार कसा चालतो हे समजण्याकरिता शिक्षकांच्या मार्गदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी आज शाळा चालवली. सत्कार समारंभाचा कार्यक्रम मुख्याध्यापक जमीर खान तर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. तर सदर कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे शिक्षक अनिस सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन असीम सर यांनी केले. या कार्यक्रमाला फिरोज सर, सय्यद सलीम, सय्यद इरफान, सय्यद हनीफ इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shastra न्यूज. पिंपळगाव काळे प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.